माय बहिणीसो, आम्ही धाकला व्हतूत तवय पीठ दयानी चक्कीसुद्धा दुर्मिळ व्हती. आमनी माय सकायले 4 वाजता उठे आणि घट्यावर दयन दैता दैता गाणा म्हणे. त्या गाणासनी अजून बी माले याद राहिनी. त्या गाणा ऐकीसन असं वाटे माय माले अंगाई गीतच गाई राहिनी. म्हणून नाशिकना कवी काशीनाथजी महाजन यसनी हाई अहिराणी गीत सादर करेल शे आणि तेच गीत मी dayaram wagh Bhadgaon जिल्हा जळगाव गाई राहिनू. गीतनं नाव शे घट्यावरलं गाणं, घट्यावरलं गाणं. खुट्टा घट्याना हातमा, गाणं खुलस तोंडमा. खुट्टा घट्यामा हातमा, गाणं खुलस तोंडमा. मना गानामा संसार, खेतीबाडी घरदार. मना गानामा संसार, खेतीबाडी घरदार. गुणगास भरतारना, जसा कडा पहाडना. गुणगास भरतारना, जसा कडा पहाडना. तेसनं वागन बोलन, झाड लदेल आंबान. तेसनं वागन बोलन, झाड लदेल आंबान. लेक कसा ढाण्या वाघ, जसा बरसता मेघ. लेक कसा ढाण्या वाघ, जसा बरसता मेघ. देस हिम्मत बापले, खांदा भिडस खांदाले. देस हिम्मत बापले, खांदा भिडस खांदाले. मनी उहो घरंदाज, करे समद कामकाज. मनी उहो घरंदाज, करे समद कामकाज. जशी दिखस लक्ष्मी, नाही कसामाच कमी. जशी दिखस लक्ष्मी, नाही कसामाच कमी. झोकाना तू हालस, जसा सर्ग खाले येस.
जसा बाय किसनूना लाड कोड कौतिकना, जसा बाय किसनूना लाड कोड कौतिकना. लेक सासरी नांदस, दोन्ही कुये उद्धारस. तिना घर आबादानी, कमी नाहीच कसानी. तिना घर आबादानी, कमी नाहीच कसानी. माले काय वर्णू सांगा, पंढरीमा चंद्रभागा. माले काय वर्णू सांगा, पंढरीमा चंद्रभागा. सदा निर्मय वाहसू, माया अखंड करसू. सदा निर्मय वाहसू, माया अखंड करसू. सुख दुःख येस जास, जसा पावना येतस. करू तेसना आदर, तरू संसार सागर. करू तेसना आदर.